तर्फे खंडेराव मंदिरापासून धुळे ते चंदनपुरी पदयात्रेचे आज दिनांक 8/1/18 रोजी दुपारी 12 वाजता खंडेराव महाराजांची आरती करून मनपा सभापती कैलास चौधरी यांच्याकडून अंधशाळेत थंडीमुळे मुले व मुलींना चादर व पार्ले बिस्किटांचे वाटप. सावित्रीबाई फुले जयंती व स्वामी विवेकानंद जयंती निमित्त ग्रुपतर्फे आज दिनांक 8/1/18 रोजी दुपारी 12 वाजता खंडेराव मंदिरात अजय अग्रवाल व पुजारी त्यांचे सहकारी यांनी आरती करून धुळे ते चंदनपुरी पदयात्रेस प्रारंभ केला. ही यात्रा गेल्या 3 वर्षापासून सलग पायी यात्रा जात आहे. पहिल्या वर्षी कमी भाविक होते, परंतु दरवर्षी भाविकांमध्ये गर्दी वाढतच आहे. दुपारी 12 वाजता पदयात्रा निघून दुपारी 5 वाजता पुरमेपाडा या ठिकाणी पोहोचेल. संध्याकाळचे भोजन करून सकाळी परत पदयात्रेस प्रारंभ होईल आणि दुसऱ्या दिवशी चंदनपुरी या ठिकाणी पायी यात्रा पोहोचेल. यात्रेचे आयोजन संतोष पुजारी व संजय अग्रवाल खंडेराव मंदिरातर्फे आयोजन केले जाते.
चंदनपुरी ही पदयात्रा खंडेराव मंदिर तर मालेगाव चंदनपुरी येथे निघत आहे. हा तिसरं वर्ष आहे यात्रेचा. यात्रेत दरवर्षी भक्त वाढत आहे. सकाळी आता 12 वाजता इथनं निघून रात्री 8 वाजता पूर्णेपाड्या इथं जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिथनं सकाळी 5 वाजता निघून 11 वाजेपर्यंत चंदनपुरीला ही यात्रा पोहोचणार आहे. 11:30ला तिथल्या आरती घेऊन परतीचा प्रवास चालू होणार आहे. 100 ते 125 भक्त इथनं जात आहे. त्यांची सर्व व्यवस्था खंडेराव मंदिरातर्फे करण्यात आलेली आहे.
मित्र मंडळातर्फे दिनांक 8/1/18 रोजी सकाळी 11 वाजता गणपती मंदिर जवळील अंधशाळेत अतिथंडीमुळे व सावित्रीबाई फुले जयंती निमित्त स्वामी विवेकानंद जयंती निमित्त सर्व अंध मुले व मुली यांना चादर व पार्ले बिस्किटांचे वाटप करण्यात आले. मनपाचे सभापती कैलासभाऊ चौधरी यांच्या हरिओम मित्र मंडळातर्फे वाटप करण्यात आले. या चादरी वाटप करताना सभापती कैलास चौधरी, किशोर चौधरी, डॉक्टर संघवी सर, मनीषा चौधरी, किशोर थोरात, बापू सोनार, राकेश भावसार, राज चौधरी, आकन चौधरी, दीपक भावसार, पवन चौधरी, मनोज भांबरे, राजेंद्र देवरे, अंधशाळेतील मुख्याध्यापक व सर्व कर्मचारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
जयंती आणि माननीय विवेकानंदांच्या जयंती च्या निमित्ताने सभापती कैलास भाऊ चौधरी, हरिओम मित्रमंडळ आणि त्यांचे बाकीचे सहकारी यांनी आज जो जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. म्हणजे मला एक फक्त छोटीशी घटना खरोखर आठवते, माझ्यासमोर झालेली आहे. मी एकदा लहान असताना बस स्टँडवर उभा होतो आणि एक म्हातारे गृहस्थ, वृद्ध गृहस्थ तिथे अचानक पडले बाकीचे लोक उभे होते, त्याचवेळी तिथे एक अंध भिकारी होता, त्याने सगळ्यात आधी पुढे जाऊन त्या बाबांना उभं केलेलं आहे. कारण मला एवढी एक गोष्ट नक्कीच माहिती आहे की आपण ज्याला डोळस म्हणतो तो समाज खरा अंध असतो. हे ज्यांना आपण दिव्यचक्षू म्हणतो त्यांना खरोखर देवाने दिव्यचक्षू दिलेला असतो आणि त्यांची जी विचार करण्याची प्रवृत्ती किंवा त्यांची जी विचार करण्याची वृत्ती असते ती आपल्या सगळ्यांच्या वृत्तीच्या फार पलीकडे गेलेली असते. त्यांना आज आपण जी काही मदत करतोय खरं तर ती त्यांच्यासाठी मदत नसून ही आपल्याला देवाने दिलेली एक संधी आहे. त्या संधीचा फायदा आज कैलास भाऊंनी घेतला आणि असंच त्यांच्यासाठी अडचणीसाठी कैलास भाऊ आहे, मी आहे, कधी लागलं तर आम्ही तुमच्यासाठी निश्चित उभे राहू. आणि मी त्यांना एकदा परत एकदा सगळ्यांना हरिओम मित्रमंडळ आणि सर्व परिवाराला धन्यवाद.